मी मनीषा, मनीषा किचनमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. चला आज एक झटपट अशी रेसिपी बघूया. मस्त खायला रेडी आहे बघा. काळं हुलगा इथं वल्ल काळं हुलगं हे अशा शेंगा होते त्याच्या, दाखवते तुम्हाला. अशा वल्ल्या शेंगा होत्या, बघू शकताय तुम्ही. तर ह्याला का नाही असं सोलून घेतलेलं आहे मी. हे पहा असं बी होतं त्याच्यात, किडकं बी असते बघून करा. अशा वल्ल्या शेंगा बी असतात बघा असं. आता मार्केटात यायला लागले त्या शेंगा. आणि आमच्याकडं ना ह्याला काळं हुलगं म्हणते ते, तुमच्याकडे काय म्हणतात मला सांगा. तर बघा असं काळं हुलगं सोलून घेतलेलं आहेत आणि किती मस्त आहेत बघा वल्लं. तर सगळं सोलून घेतलेलं आहे स्वच्छ. आणि ह्या इथं ठेवलेलं कुकरला काय करूया आपण, तापलेला आहे पहिलं तर असं हलकंसं भाजून घ्यायचा. एक एक मटर बी घेतलेले आहेत, वल्लं मटर आहे ताजं, जरा भाजून घेऊया. लय मस्त लागते वल्ल्या काळ्या हुलग्याची भाजी खायला. असं हलवतच भाजा, नाहीतर स्टीलच्या भांड्यात लगे करपतं या. काळं हुलगं भाजले ते बघा. आता त्याच बुट्टीत काढून घेते, काढून स्वच्छ एकदा धुवून घेऊया आपण. आता याला स्वच्छ धुवून घेते एकदा. धुवून घेतले बघा, असं ठेवलंय पाणी बी एकदा वतलंय, एकदा असंच ठेवून घेतलेलं आहे. आता गॅसवर ठेवलंय पाणी त्याच कुकरमध्ये. आता एकदा आपण शिजवून घ्यायचं ह्याला. आता ह्याच्यात टाकायचं थोडंसं मीठ, म्हणजे शिजवताना मीठ टाकलं की नाही आतपत्र जाते काळ्या हुलग्यात आणि चवीला खूप छान होतात. आता झाकण लावून ह्याच्यात 3 शिट्ट्या करून घेऊया. तोंडपातूर आपण कांदा घेतलेले आहेत, 2 टमाटो घेतलेत, कापून घेऊया. आता इथं घेतलाय बघा एक गड्ड्या लसूण सोलून घेतलेला आहे आणि हिरव्या मिरच्या घेतल्या त्या. तर आपण खलबत्त्यात पहिला त्यांना चेचून घेऊया, मोडून घेऊया मिरच्या, म्हणजे बारीक होतात. खलबत्ता नसला तर तुमच्याकडे मिक्सरला लावू शकताय. तर बारीक करून घेतलेला आहे बघा. गॅसवर ठेवलाय कढाई, चांगली तापल्या, त्याच्यात होते तेल, त्याच्यात टाकू 1 चमचा जिरं, थोडंसं हिंग, कांदा 2 कापून घेतले होता बघा बारीक असं. कांदा या भाजीला जास्तच वापरायचा, कांदा वापरेल ना तेवढे छान लागते. या त्याच्यात टाकूया कढीपत्ता, छान भाजून घेऊया हलवून. हिरवी मिरची घेतलेली हिरवी मिरची आणि लसूण त्याला बी भाजून घेऊया. छान लागते या पद्धतीने माझ्या एकदा करा बघा, एकदम गावरान पद्धतीने आहे. आमच्या घरी सगळ्यांना खूप आवडते ही, का तर आमची शेती आहे ना, शेतीत लय उगवतात काळं हुलगं. आता मस्त असा भाजलाय बघू शकताय तुम्ही. आता ह्याच्यातच टाकूया टमाटर, 2 टमाटर कापून घेतले ते. टमाटो कांदा ह्या भाजीला जास्तच असतोय. छान असं भाजून घेऊया. त्याचा कोथिंबीर कापून टाकायची. हिरवी मिरची आणि लसूण असा टेसून घेतला होता का नाही, त्याचा खूप छान असा सुगंध येतोय, म्हणजे मस्त लागते भाजी खाली दाताखाली लसूण हे का नाही छान लागत असते. खलबत्त्यात कुटूनच घाला तुम्ही बी. कांदा टमाटो भाजलेला आहे, जास्त बी लई टमाटोला भाजायचं नाही, मध्यम ठेवायचं. आता त्याच्यात टाकूया हळद अर्धा चमचा, लाल तिखट 2 चमचे टाकले ते, जरा तिखटच जास्त छान होते भाजी. गरम मसाला अर्धा चमचा, धना पावडर अर्धा चमचा, मिक्स करूया.
भाजायला आलाय. काळं हुलगं बी आपलं छान शिजले ते बघू शकताय तुम्ही. बघा बघा किती शिजलेत मस्त असं. त्याला बी छान भाजलाय, बघू शकताय कसं तेल सुटलंय कडेने. एकदा मिक्स करून घेते. जे आपण सगळं काळं हुलगं शिजवून घेतलंय ते सगळं वतायचं पाण्यासकट. आता मिक्स करून घेऊया. तुम्हाला पाहिजे असलं जरा पातळ रस्सा तर अजून वाढवू शकताय पाणी. मी नाही वतणार पाणी, बरोबर आहे मला. तर मी 5 माणसाच्या हिशोबाने बनवायला लागले. आणि एकदा अशीच माझ्या पद्धतीने करा बघा, सुकी मस्त लागते. आता चवीप्रमाणे मीठ टाकूया. पहिलं बी मीठ टाकून शिजवलेलं आहे. टाकूया थोडीशी कोथिंबीर आणि मिक्स करून घेऊया. मीठ टाकलेलं आहे ना छान. अजून थोडं एक 5 मिनटं शिजवून घेऊया आपण झाकून. थोडासा थोडासा रस्सा आहे ज्यादा, थोडासा आटवून घ्यायचा आहे मला. आणि सुकी अशी छान लय लागते मस्त. तुम्ही टिफिनला देऊ शकताय मग. आणि बाजरीच्या भाकरीबरोबर तर एवढं मस्त लागते, माझ्या तर आवडीची डिश आहे ही. झाकून का नाही 5 मिनटं शिजवून घेऊया आपण. काळं हुलगं शिजलंय का आपलं, झाकण काढून घेते. असं पाणी आटलेलं आहे बघू शकताय तुम्ही. मिक्स करून घेते. छान असं मिक्स केलेलं आहे. भाजी मस्त शिजलेली आहे. पहिलंच काळं हुलगं शिजवून घेतलेलं आहे आपण. आणि रस्सा बी आटलेला आहे बघा. थोडासा एवढा रस्सा ठेवायचा म्हणजे छान लागते. भाताबरोबर खावा, भाकरीबरोबर खावा, चपातीबरोबर खावा, मस्त लागते. वरनं टाकूया कोथिंबीर. मस्त खायला रेडी. एकदा करून बघा आणि आजची रेसिपी कशी वाटली ती बी सांगा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. उद्या भेटूया अशाच नवीन नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत खात राहावा, मस्त राहावा. बाय.